नमस्कार दर्शक मंडळींनो, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे आपल्या तुरीचं बी आहे, व्हिडिओमध्ये बघत आहात आपण.
चांगला निघाल.
तर दर्शक मंडळी, आपण बघत आहात की माझ्या हातामध्ये आहे तुरीचं बी आणि हे तुरीचं बी लागवड करण्यात येत आहे. शेतकरी महिला या तुरीचं लागवड करत आहेत. ते अधिक प्रमाणात कशा प्रकारे केल्या जाते हे आपण व्हिडिओमध्ये नक्कीच बघू. या संदर्भात माहिती आपण लगेच बघूया. नमस्कार दर्शक मंडळींनो, kisana.9 या यूट्यूब चॅनलवर मी कृष्णा गाजरे आपलं स्वागत करत आहे. तर आता शेतामध्ये तूर लागवडीचं काम चालू आहे. आज मी आपल्याला तूर लागवडी संदर्भात माहिती देणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की महिला मंडळ सगळेच्या सगळे तूर लागवडीचं काम करत आहे. तर दर्शक मंडळी, आपण बघत आहात की तूर लागवड करण्यात येत आहे आणि तूर लागवड करत असताना ही कशा प्रकारे केले जाते आपण बघूया. हे बघा, एका हातामध्ये तुरीचा एक डबा आहे आणि एक छोटीशी काठी, त्याद्वारे एक छोटंसं खड्डा करण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये हे तुरीचे एक दोन दाणे टाकले जाते. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात. हे जे मेंढ आहे म्हणजे आरीच्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला त्याच्या अगदी कोपऱ्यावर या तुरीची लागवड केली जाते. या बियाचे अंतर साधारण 1 ते 2 फुटाच्या 1 ते 1.5 फुटाच्या आसपास असतील. अगदी जोमाने या लागवडीसाठी महिला सज्ज आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत आणि आपण बघत आहात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आणि थोडासा कॅमेरा मी डोंगराळ भागाकडे घेऊन जातो, तर डोंगर कुठेही दिसत नाही आहे. याचा असा अर्थ आहे की समोर पाऊस चालू आहे आणि गार वारे त्याचे इकडे येत आहे. तूर लागवड करण्याकरता महिला घाई करताय, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी. हे बघा, डोंगराकडे पाऊस चालू आहे.
आणि इकडं लगबग झाली आहे तूर लागवडीची.